विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. आता पाहूयात पुढची बातमी. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवार दिनांक 11 रोजी जामखेड रोडवर कारवाई केली आहे. या कारवाईत देशी विदेशी दारूंचा साठा जप्त केलाय. एका इनोव्हा कारसह एक दुचाकी आणि दारू असा 9,00,324 रुपयांचा मुद्देमाल कारवाईत हस्तगत करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवार 19 एप्रिल रोजी जामखेड रोडवर कारवाई करत देशी विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. एका इनोव्हा कारसह एक दुचाकी आणि दारू असा 9,34,324 रुपयांचा मुद्देमाल कारवाईत हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी रामहरी सुभाष नरवडे, सतीश रामदास जाधव, सतीश विठ्ठल सूर्यवंशी या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय आयुक्त अर्जुन ओहोळ यांच्या आदेशानुसार उपअधीक्षक CP Nikam, निरीक्षक AB बनकर, दुय्यम निरीक्षक BB Hulge, सहाय्यक फौजदार सचिन वामने, कॉन्स्टेबल भरत तांबट, अविनाश कांबळे आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभाग अहमदनगर बी विभाग यांनी एक धडाडी कामगिरी करून जामखेड परिसरामध्ये अहमदनगर जामखेड रोडवर एक मोठी कारवाई केली. यामध्ये एक इनोव्हा कार जप्त करण्यात आली, यामध्ये 2 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांचं नाव रामहरी नखडे आणि अनिल जाधव आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका कारवाईमध्ये एक स्प्लेंडर गाडी जप्त करण्यात आली असून त्यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या मुद्देमालमध्ये 180 mlच्या 240 बॉटल्स, त्याचप्रमाणे ऑफिसर चॉईस विस्कीच्या 180 mlच्या 72 बॉटल्स, मॅकडॉल रमच्या 180 mlच्या 48 बॉटल्स, मॅकडॉल व्हिस्कीच्या 180 mlच्या 24 बॉटल्स आणि इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या 22 सीलबंद बॉटल जप्त करण्यात आल्या असून त्याचप्रमाणे टुबर्ग्स बियर 650 mlच्या 36 बॉटल जप्त करण्यात आलेल्या आहे. या सर्वाचा मुद्देमाल हा 9,34,000 एवढा आहे. पहिल्या अहमदनगर फेज 3 या लोकसभा मतदारसंघाचे इलेक्शन होत असताना हा हस्तगत केलेला साठा महत्त्वाचा आणि मोठा आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या कोरड्या दिवसांमध्ये देखील राज्य उत्पादन शुल्क विभाग मोठ्या प्रमाणात कारवाई करणार आहे आणि रात्रीची गस्त देखील आम्ही या ठिकाणी वाढवलेली आहे. या कारवाईमध्ये बी विभागाचे निरीक्षक श्री AB बनकर, त्याचप्रमाणे दुय्यम निरीक्षक हुलगे, सहाय्यक फौजदार वामने, कॉन्स्टेबल तांबट, कॉन्स्टेबल कांबळे यांनी सहभाग घेतला आणि यानंतर देखील इलेक्शनच्या पूर्व वेळेमध्ये आमच्या मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे.
C 24 ताससाठी गणेश राठोड, अहमदनगर.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.